Namaskar. Rangpanchmi सणाच्या निमित्ताने आपले दुकान विविध आवश्यक वस्तूंनी सजलेले आहे. तर आता रंगपंचमीच्या रंगात रंगून जाण्यासाठी सज्ज व्हा. यावर्षी रंगपंचमी अधिक खास बनवण्यासाठी चला जाणून घेऊया आपल्याकडे उपलब्ध असलेले विविध रंग आणि नवनवीन पिचकारीबाबत. हळद, बीट, पालक, फुलांच्या पाकळ्या यांसारख्या नैसर्गिक घटकांपासून बनवलेले Herbal रंग आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे रंग त्वचेसाठी सुरक्षित आणि पर्यावरणाला अनुकूल आहेत. नैसर्गिक रंगांनी रंगपंचमी खेळा, सुरक्षित राहा आणि पर्यावरणाचे रक्षण करा. कोरड्या रंगांमध्ये गुलाल तर आहेच, शिवाय हे कोरडे रंग विविध रंगांमध्ये उपलब्ध आहेत, जसे की लाल, पिवळा, हिरवा, निळा. हे रंग सहजपणे वापरता येतात आणि त्वचेवरून काढणे सोपे जाते. रंगपंचमीच्या आनंदात भर घालण्यासाठी वापरा हे रंगबिरंगी गुलाल. ओले रंग देखील विविध प्रकारात उपलब्ध आहेत. हे पाण्यात मिसळून वापरले जाणारे रंग आहेत. स्ट्रॉंग आणि चमकदार रंगछटांमध्ये हे उपलब्ध आहेत. या ओल्या रंगांनी रंगपंचमीचा आनंद द्विगुणित करता येईल. पिचकारीच्या देखील अनेक नवनवीन व्हरायटी आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. यांमध्ये ही ऑल टाईम फेवरेट साधी पिचकारी आहे. यामध्ये लहान मोठ्या लांबीच्या अनेक साईज उपलब्ध आहेत. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना वापरण्यास योग्य आहेत. स्पायडरमॅन, बार्बी, छोटा भीम, युनिकॉर्न अशा विविध स्टिकरच्या साहाय्याने या पिचकारी सजवण्यात आलेल्या आहेत. रंगपंचमीच्या रंगात बुडण्यासाठी सर्वजण वापरू शकतात ही साधी आणि सोपी पिचकारी. याशिवाय विविध आकारात व प्रकारात अनेक प्रकारच्या पिचकारी आपल्याकडे पाहायला मिळतील. या पिचकारीमध्ये डायनासोर, मंकी, एलिफंट असे वेगवेगळे आकार आहेत. याशिवाय विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या बंदुका, पिस्तूल, रायफल, मिसाईल असे प्रकार देखील मिळतात. नवीन प्रकारची हातोडा पिचकारी, कुऱ्हाड पिचकारी, बाहुबली तलवार देखील आपल्याला येथे पाहायला मिळतील. वॉटर टँक किंवा पंप पिचकारीमध्ये सर्वांना वापरता येतील असे विविध साईज उपलब्ध आहेत. Captain America, Hulk, Avenger, Mickey Mouse, Frozen अशा विविध कार्टून डिझाईन आपल्याला पाहायला मिळतील. अतिशय योग्य किमतीत हे लहान मोठे टँक आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. ही अधिक पाणी साठवणारी आणि लांब अंतरापर्यंत पाणी फेकणारी पिचकारी आहे. लहानांपासून मोठ्या गटांपर्यंत खेळण्यासाठी देखील योग्य आहे. या पंप पिचकारीने रंगपंचमीचा आनंद घ्या अधिक उत्साहात. विशेष म्हणजे आपल्या दुकानात विकले जाणारे रंग व पिचकारी चायनीज नसून इंडियन आहेत. पाण्याचे फुगे देखील लहान मोठ्या आकारात व कमी जास्त क्वांटिटीमध्ये स्वस्त दरात आपल्याकडे विकले जातात. एका मिनिटात सदोतीस किंवा एकशे अकरा फुगे पाण्याने फुगवणारे प्रकार देखील आपल्याकडे आहे. हे रंगीत पाण्याचे फुगे भरून रंगपंचमी खेळणे मुलांना खूपच आवडते. रंगपंचमी खेळताना मात्र थोडी काळजी घ्यावी. त्वचेला आणि केसांना तेल लावा. नैसर्गिक रंगांचा वापर करा. डोळ्यात रंग गेल्यास स्वच्छ पाण्याने धुवा. इतरांना त्रास होईल असे रंग लावू नका.
रंगपंचमी खेळताना काळजी घ्या आणि आनंदाने सण साजरा करा. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. रंगपंचमीचा सण तुमच्यासाठी आनंद आणि उत्साहाने भरलेला असो. धन्यवाद.